लोकल एक वाजून एकवीस मिनिटांची बारा डब्यांची अंबरनाथला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल भांडूप आणि डोंबिवली कल्याण या स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म
घे ना तुझा फोटो त्या बाजूने.
ए बाबा, साईडला मोबाईल काय तो मो- पुढेच येतोय तिथे.
ठीक आहे, मूर्ख आहे का? तू बघ माग ना.
हो सर, इथे यांना सांगा, इथे जरा हे काय इथे बघ.
हळू हळू तुम्हाला फोटो देतो मी, पाठवून देतो फोटो.
अरे, आता आलं इथे.
तुम्हाला फोटो पाठवून देतो, काय टेन्शन नाही.
तुमचा मेल I D देऊन ठेवा.
तिकडे
इकडे, इधर देखो, इधर देखो सर.
गणपती बाप्पा. मागे सगळे मागे जरा, सगळे मागे मागे, तू पण मागे.
काकांना पाहिजे, थोडं मागे दादा.
भाऊ, जरा पाठीवर जरा थोडस.
सगळ्यांना फ्रेम मिळते बघा.
हा, बस, बरोबर आहे.
आरामशीर आरामशीर, त्यांना उभं राहायला जागा तरी.
सर, इकडे बघा सर, इकडे.
चला, या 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 या.
चला, या या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. हो, सर. अरे बाबा, अरे ब्रिज दिसू द्या रे, थोडं मागे या थोडं. राजेश, ए, टीव्ही मागे या, टीव्ही मागे या, टीव्ही मागे या.
या या, पटकन धावत धावत या मागे.
आणि घाटकोपर स्टेशनावर पाय ठेवायला जागा नाही. आता एका पत्रकाराने सांगितलं, निर्माण कार्य करण्यासाठी त्याच्या सुरुवातीपासून कार्यरत आपले खासदार मनोज कोटक साहेब यांच्या अथक परिश्रमातून हा पूल उभारलेला आहे. याचं भूमिपूजन भूमिपूजन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला आणि दोन हजार तेवीस दोन वर्षामध्ये एवढा मोठा पूल उभारलाय. पंच्याहत्तर मीटर लांबीचा पूल आहे, बारा मीटर रुंदीचा मुंबईतील सगळ्यात मोठा पूल आहे. पण अजूनही या
एक वाजून बावीस मिनिटांची कल्याण प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. एक बजकर बाईस मिनट की कल्याण जाने वाली धीमी लोकल प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही.
कोटकजी, मुंबई उपनगरातलं हे महत्वाचं स्टेशन आहे आणि याच्यावर आता हा एक मोठा पूल तयार झालेला आहे. प्रवाशांना किती फायदा होणार आहे आणि काय काय योजना असणार आहेत भविष्यात?
हे बघा, दोन टप्प्यात हे काम होणार आहे. आज पहिल्या टप्प्याचा, ज्याला म्हणतात की मुंबईमधला सर्वात रा- रुंदीचा पूल आज पादचाऱ्यांसाठी उघडा झाला आहे. या महिन्यात याचे एस्केलेटर तयार होतील, या महिन्यात ते पण चालू होतील. पुन्हा आपण भेटूया. याची महत्त्वाची कनेक्टिव्हिटी घाटकोपर स्टेशन हे मेट्रो रेल आल्यानंतर मेट्रो रेल्वेला कनेक्ट करण्यासाठी प्रवाशांचा ट्रान्सफर पॉईंट म्हणून घाटकोपर रेल्वे स्टेशन आहे. सेकंड फेजच्या कामामध्ये मेट्रो रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीला लगत एक एलिव्हेटेड डेक येणार आहे, ज्याचं काम उद्यापासून सुरू करणार आहे, कारण हा फर्स्ट फेज पूर्ण झाल्यानंतर त्याचं काम सुरू करायचं आहे. आपण बघतायत की डाव्या बाजूला आणखीन एक बारा मीटर रुंदीचा फूट ओव्हर ब्रिज देखील पास झालेला आहे, त्याचंही काम सुरू करतोय. हे दोन्ही झाल्यावर घाटकोपर रेल्वे स्टेशनवरती जी गर्दी होती, आपल्याला आठवत असेल की जेव्हा आम्ही भूमिपूजन केलं त्यावेळेस रेलमंत्री पियुष गोयल होते. पियुष गोयलांना याचं सादरीकरण झाल्यानंतर त्यांच्या निर्देशानुसार त्यावेळेस या पुलाचं सँक्शन हा पूर्ण डेक एरिया बनवायचा, जेणेकरून मेट्रोच्या प्रवाशांना घाटकोपर स्टेशनमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी जी मोठी जागा लागते ती मोठी जागा उपलब्ध होईल. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आहे. सेकंड फेज पूर्ण झाल्यावर कम्प्लिटली प्रवाशांना याचा बेनिफिट घेता येईल आणि सगळ्या बाजूला याला एस्केलेटर लावतोय, जेणेकरून प्रवाशांना चढण्यासाठी उतरण्यासाठी सुद्धा चांगली मुभा मिळेल.
मी मोदी सरकारचा आभारी आहे की निहित वेळेमध्ये हे काम पूर्ण झालं, कारण आपल्याला आठवतंय की दोन वर्षापूर्वी याचं भूमिपूजन देखील आम्ही केलं होतं आणि आज लोकार्पण देखील आम्ही करतोय. सेकंड फेज पण त्याच पद्धतीने चालू होणार. पुढच्या महिन्यात सेकंड फेजमध्ये आपल्याला गती दिसेल, प्रगती दिसेल आणि हा पुढचा फ्लायओव्हर सुरू झाला की पूर्ण गर्दी घाटकोपर स्टेशनची कमी होणार.
एकूण आता असे किती रेल्वे स्थानकांमध्ये पूल जे आहेत ते रेडी आहेत आणि निर्माण होतील अशी शक्यता आहे?
बघा, असं आहे की अमृत भारत योजनेखाली ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये कांजूरमार्ग, विक्रोळी, विद्याविहार, आता विद्याविहारमध्ये होम प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे. आपण बघितलं असेल की फ्लायओव्हरच्या कामांना गती, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर कामाला गती, त्याशिवाय M U T P M U T पीला दोन वर्ष आघाडीचं सरकार असताना एक रुपया दिला गेला नव्हता. जसं राज्यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं, एम यू टी पीला फंड रिलीज झाला. हे सगळी कामं जी आपण बाकीची बघताय त्या एम यू टी पी थ्रीमधले आहेत आणि त्यामुळे भांडूप असेल, नाहूर असेल, घाटकोपर असेल, गोवंडी मानखुर्द असेल, या सगळ्यांवरती सुविधाचे काम आता सुरू झालेले आहेत.
रेल्वे पुलांबरोबरच आता रस्ते वाहतूक सुरळीत होण्यासाठी देखील विविध पूल तयार होत आहेत. ही रस्त्यांच्या पुलांची कामं कधीपर्यंत पूर्व पूर्ण होतील?
मी आत्ताच विक्रोळी फ्लायओव्हरची व्हिजिट करून आलो आहे. आपण देखील तिथे जावं. विक्रोळी फ्लायओव्हरच्या वेस्ट साईडला गर्डर टाकण्याचं काम गतिमान झालेलं आहे. आता तिथे बघितलं तर दोन ठिकाणी पॅचेसमध्ये गर्डर टाकून झालेले आहेत. मध्यभागी गर्डर ह्या महिन्यामध्ये रेल्वेच्या भागामध्ये गर्डर टाकले जातील. मला आनंद आहे की विद्याविहार आणि नाऊर या दोन्ही ठिकाणी रेल्वेच्या पोर्शनमध्ये गर्डर टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ते आता फिनिशिंगला आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षात हे तिन्ही पूल, ज्याला महत्त्वाचं लिंकेज म्हणतो ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी, विद्याविहार, विक्रोळी आणि नाऊर हे सुरू होतील.
सर, संजय राऊतांचं म्हणणं आहे, अं, रामलल्लाचं दर्शनासाठी कुठं राजकीय स्टंट केला जातो, आम्ही जाऊ तेव्हा धार्मिक सोहळा असेल, तुमचा भाजपचा हा राजकीय प्रोग्राम आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
थोडंसं खाली करा.
साडेचारशे वर्षाचा सनातन हिंदू धर्माचा हा लढा आहे. संजय राऊतांना माझा सल्ला आहे की त्यांनी गालबोट लावू नये. जो धार्मिक भावना सगळ्यांची आहे ती त्यांची असावी. प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी सगळे सारखे आहे, त्यामुळे त्याला गालबोट लागू नये, तसे विधानं त्यांनी करू नये. चांगल्या पद्धतीने प्रभू श्रीरामाची भक्ती करा.
त्यांचं म्हणणं आहे व्ही व्ही I P pass निमंत्रण देण्यात आलं आहे, आम्ही कुठं निमंत्रण मागत नाही, आम्ही राम ही कोणाची प्रॉपर्टी देखील नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आमंत्रण.
मला वाटतंय की मी सांगितल्याप्रमाणे साडेचारशे वर्षाचा हिंदू सनातन धर्माचा लढा हा त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. बाकी गालबोट लागू नये, प्रत्येक विषयावरती टिप्पणी करणं योग्य नाही असा माझा त्यांना सल्ला.
राम मंदिराची एकीकडे सगळीकडे तयारी सुरू असताना दुसरीकडे मराठा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे याची देखील तयारी सुरू आहे. किती याचा प्रभाव पडेल, काय वाटतं?
निश्चित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे त्या चौकटीमध्ये कोर्टाच्या आधारे क्युरेटिव्ह पिटिशनसुद्धा फाईल झालेली आहे आणि निश्चित मराठा आरक्षणाचा विषय सरकारने गंभीरतेने घेतला आहे आणि मला ठाम विश्वास आहे की युतीचं सरकारच मराठा समाजाला आणि इतर समाजाला न्याय देऊ शकतं.
सर, लोकसभेच्या फॉर्म्युला संदर्भात कसं बघतात एकीकडे नवीन चेहरे?
मला वाटतं की याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होतो, त्यामुळे लोकसभा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील या बाबतीत कोणाच्या मनात शंका नाही.
Thank you.
Thank you.